आता दोडका मी फेब्रुवारीमध्ये लावला होता.
हां.
दोडक्याचं बऱ्यापैकी उत्पादन निघलं.
बर बर.
पण दोडका थोडा आजारी मी पडलो होतो, त्यामध्ये रिवर्स आला.
हां हां हां.
शेतामध्ये अर्धा एकर प्लॉटमध्ये एक 40-50 कॅरेट म्हणजे स्टार्टिंग निघत होतं.
हां हां हां.
नंतर आजारी पडल्यानंतर एक 10-12 कॅरेट आले, परत 15पर्यंत गेलं. मग नंतर मी प्राची ॲग्रोचं मला असं एका जणाने सांगितलं मित्रांनी, वापरून पहा.
हां. हां हां.
प्राची ॲग्रोचं मी फास्ट आणि ओके हे दोन्ही ओके अर्धा आणि फास्ट 1 लिटर या प्रमाणात सोडलं तर याचा माल जवळजवळ 15 कॅरेट निघत असताना साधारणतः 32-34 कॅरेटवरती गेला लगेचच.
हां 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 हां. बर. क्या बात है. हां हां हां.
त्याच पिकावर नंतर मी आता ही काकडी लावली त्याच बेडवरती.
बर.
काकडी लावल्यानंतर साधारणतः 8 दिवस 2, 3, 4 कॅरेट निघत होते.
हं, हं, हं.
13-40-13, 12-61 हे खतं सोडून कंटाळून गेलो मी.
हं, हं.
13-0-5 कॅल्शियम बोरान काय 8 दिवसात काय माल वाढत नव्हता.
हं, हं. बर.
त्यानंतर मी पुन्हा फास्ट आणि ओके सोडलं.
हां हां.
फास्ट आणि ओके सोडल्यानंतर लगेच एक 2 दिवसामध्ये 12-13 कॅरेटपर्यंत कंटिन्यू चालू राहिला.
बर.
आणि तो रोज कंटिन्यू 12-13 कॅरेट चालू होता.
हं, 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 हं.
आजही त्या प्रमाणात चालू आहे.
वा.
हे आता 1.5 महिन्याची काकडी झाली, पण आजही 12-13 कॅरेट निघतात रोज कंटिन्यू.
हं, हं. रोज.